नमस्कार, मी डॉक्टर अमृता कुलकर्णी. डाएट प्लॅन तर मी नेहमी सांगत असतेच, पण बऱ्याच जणांच्या कमेंट्स येतात आणि आता अर्थात डिसेंबर महिना म्हणजे थोडासा लग्नसराईचा काळ आणि फंक्शन्स आहे घरामध्ये काही किंवा लग्न आहे किंवा कोणतंही स्पेशल ऑकेजन आहे आणि त्यासाठी तुमच्याकडे फार कमी दिवस आहेत वजन किंवा पोटाची चरबी कमी करायला. युजली या सगळ्या फंक्शन्समध्ये ड्रेस घेऊन ठेवलेले असतात किंवा कोणत्याही आपल्या आवडत्या आउटफिटमध्ये तुम्हाला जर फिट व्हायचं असेल तर बऱ्याच वेळेला एक 3-4 दिवसांचा असा छोटासा एखादा डाएट प्लॅन मिळेल का असा खूप जणांचे कमेंट्स येत होत्या आणि म्हणून आजचा हा व्हिडिओ तुमच्या सगळ्यांसाठी. 3 दिवसांचा हा liquid diet plan एकदम साधा, सोपा, सगळ्यांना करता येण्यासारखा आणि महत्त्वाचं म्हणजे यामध्ये तुम्हाला अगदी तुम्ही 3 दिवसामध्ये 3 किलोपर्यंत सुद्धा वजन कमी करू शकता, पोटाची चरबी बऱ्यापैकी कमी करू शकता. अर्थात आता याचा ड्रॉबॅक मेन असा आहे की हा डाएट प्लॅन तुम्ही 3 दिवसच करू शकता, त्यापेक्षा जास्त करायचा नाहीये. कारण असे जे quick weight loss diet plan असतात किंवा quick fat loss diet plan असतात हे तुम्ही फक्त 2 किंवा 3 दिवसच करू शकता आणि यामध्ये कॅलरीज भरपूर कमी असतात आणि म्हणून हे जर तुम्ही जास्त दिवस फॉलो करायला गेलात तर अशक्तपणा येऊ शकतो, हिमोग्लोबिन कमी होऊ शकतं आणि बरेचसे त्रास होऊ शकतात. तर काळजी घ्या की 3 दिवसापेक्षा जास्त हा फॉलो करू नका. अगदी जे पहिल्यांदा करतायत 1 दिवस, 2 दिवस, 3 दिवस असा केला तरी सुद्धा चालणार आहे. तर डाएट प्लॅनकडे जायच्या आधी अजून एक महत्त्वाचं सांगते की या काळामध्ये तुम्ही एक्सरसाइज खूप विगरस करू नका. कॅलरी आपण खूप कमी करतोय, त्याच्यामुळे अगदी एक रिलॅक्स वॉकिंग 15-20 मिनिटाचं किंवा असं केलं तरीसुद्धा चालेल, किंवा हे 3 दिवस तुम्ही एक्सरसाइज अगदी हलका फुलका करा, घरातल्या घरात करा, एक 15-20 मिनिटं केलात तरीसुद्धा हरकत नाही. खूप जास्त हेवी वर्कआउट करू नका. दुसरी गोष्ट की हा liquid diet plan असल्यामुळे दिवसभरात तुम्हाला जेव्हा भूक लागेल तेव्हा तुम्ही भरपूर पाणी, नारळ पाणी, ग्रीन टी, ताक यासारख्या गोष्टी भरपूर घेऊ शकता. तुम्ही इलेक्ट्रॉल घेऊ शकता, लिंबू पाणी घेऊ शकता. तुम्हाला लिक्विड्स यामध्ये भरपूर अलाउ आहेत. फक्त एक गोष्ट, रेडीमेड फ्रूट ज्युसेस किंवा टेट्रा पॅकमधले ज्युसेस घेऊ नका, कारण त्यामध्ये शुगर असते. त्यामुळे हे जर तुम्ही घेतलं तर वजन तर कमी होणार नाहीच, पण उलटं वाढेल. त्यामुळे या गोष्टी लक्षात ठेवा आणि मग आता आपण डाएट प्लॅनकडे जाऊयात. सकाळी तुम्हाला काय करायचं आहे तर 1 ग्लास पाणी उकळत ठेवायचं आहे. पाणी उकळलं, 1 चमचा जिरेपूड आणि 1 चमचा बडीशोपची पावडर किंवा बडीशोप घालायचा आहे. जिरेसुद्धा नुसते भाजलेले घातले तरी सुद्धा हरकत नाही आणि हे तुम्हाला उकळून गाळून प्यायचं आहे. दिवसाची सुरुवात जिरे आणि बडीशोपच्या ड्रिंकनी करायची आहे. आता हे झाल्यानंतर एक 15 ते 20 मिनिटाच्या गॅपने तुम्ही चहा, कॉफी किंवा दूध जे तुम्ही घेता नेहमी किंवा जे तुम्हाला आवश्यक आहे ते तुम्ही घेऊ शकता, अर्थातच विदाऊट शुगर.
हे झाल्यानंतर नाश्त्याला म्हणजेच ब्रेकफास्ट टायमिंगमध्ये साधारण 9ची वेळ असेल, 9 ते 10, तर यामध्ये तुम्हाला एक मोठा ग्लास कोणत्याही फळांचा रस घ्यायचा आहे. ताज्या फळाचा रस घ्या, घरी करून घ्या, टेट्रा पॅक ज्यूस घेऊ नका, रेडीमेड ज्यूस अजिबात घ्यायचा नाहीये. मग इथे तुम्ही ऑरेंज ज्यूस घेऊ शकता, ॲपल ज्यूस घेऊ शकता, यानंतर डाळिंबाचा ज्यूस घेऊ शकता, मोसंबी ज्यूस घेऊ शकता. जे तुम्हाला आवडेल, जे तुमच्या घरी अवेलेबल असेल फळ, त्याचा ज्यूस तुम्ही घेऊ शकता. यामध्ये तुम्हाला साखर अजिबात घालायची नाहीये, थोडीशी काळी मिरी पूड घालून घेऊ शकता. आता याला अजून एक ऑप्शन म्हणजे स्मूदी. बऱ्याच स्मूदीच्या रेसिपीज यूट्यूबवर अवेलेबल आहेत, त्यातली तुम्ही कोणतीही तुमच्या आवडीप्रमाणे घेऊ शकता. आणि तुम्हाला म्हणजे बऱ्याच जणांना स्मूदीची सवय असते की खूप जास्त त्याला कष्ट लागत नाहीत आणि पटकन होण्यासारखी असते आणि फायबर्स भरपूर असल्यामुळे पोटही भरलेलं असतं. त्यामुळे ब्रेकफास्टचे दोन ऑप्शन आहेत, एक तर स्मूदी किंवा एक तर फ्रेश फ्रूटचा तुम्ही ज्यूस घेऊ शकता. आता यानंतर साधारण मी आता मधल्या वेळेचं तुम्हाला सांगितलेलंच आहे की तुम्हाला जर भूक लागली तुम्ही काय काय घेऊ शकता. यानंतर लंचला तुम्हाला 1 ते 2 बाउल कोणतंही भाज्यांचं सूप किंवा चिकन क्लिअर सूप घ्यायचं आहे. आता यामध्ये कोणत्याही भाज्या म्हणजे सीझनल भाज्या असतील तर त्या तुम्हाला घ्यायच्या आहेत. मिक्स व्हेज सूप घेऊ शकता, लेमन कोरिअँडर सूप घेऊ शकता. अर्थात लक्षात ठेवा, हे सगळं तुम्हाला रेडीमेड काहीही घ्यायचं नाहीये, घरी बनवून घ्यायचं आहे. आता सूपच्या 3 रेसिपीज मी माझ्या चॅनलवर अपलोड केलेल्या आहेत, त्याचा व्हिडिओ आहे आणि त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. तर weight loss सूपसाठी तुम्हाला जर सूपच्या रेसिपीज हव्या असतील ती लिंक नक्की बघा, व्हिडिओ नक्की बघा आणि अशाच व्हिडिओसाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्ही कोणत्याही प्रकारचं सूप घेऊ शकता. मटारचा सीझन भरपूर आहे, त्यामुळे लेमन कोरिअँडर, मटार सूप किंवा अगदी कोणतंही म्हणजे दुधी भोपळा गाजर सूप, तुम्हाला जे आवडेल, तुम्हाला जे बरेच लोक मशरूम सूपसुद्धा घेतात, हेही खूप छान आणि तेवढंच पौष्टिक असतं. लक्षात ठेवा, सूप बनवताना तुम्हाला गूळ, साखर किंवा कॉर्नफ्लोअर या कशाचाही वापर करायचा नाही आहे. म्हणूनच मी तुम्हाला म्हटलं की मी सूपच्या रेसिपीचा व्हिडिओ अपलोड केलेला आहे, तो नक्की बघा, तुम्हाला कळेल की कोणत्या पद्धतीने सूप करायचा आहे. तर हे झालं लंचच्या रेसिपीज. आता लंच नंतर 1 तासाने तुम्हाला साधारण लंचची वेळ ही 1 ते 2 मध्ये असावी, त्यानंतर नको. 1 तासाने लंच नंतर तुम्हाला एक मोठा बाऊल, एक मोठा ग्लास ताक प्यायचा आहे. या ताकामध्ये तुम्ही जिरेपूड घालून घेऊ शकता. परत एकदा की फक्त टेट्रा पॅकमधलं ताक घेऊ नका, रेडीमेड पिशवीमधलं घेतलं तरी चालेल. मेक शुअर की त्यामध्ये साखर नसणार आहे. पातळ ताक तुम्ही 1 ते 2 ग्लास घेतलं तरी सुद्धा हरकत नाही. थंड नसावं आणि आंबट नसावं, या दोन गोष्टींची काळजी घ्या, म्हणजे सर्दी खोकला यासारखे आजार होणार नाही. तर यामध्ये थोडीशी जिरेपूड घालून घ्यायची आहे. आता संध्याकाळी परत तुम्ही साधारण 5 ते 6च्या दरम्यान चहा, कॉफी किंवा ग्रीन टी, नारळ पाणी, दूध, फ्रूट ज्यूस यामधला कोणताही ऑप्शन घेऊ शकता.
डिनरला, रात्रीच्या जेवणामध्ये तुम्हाला 2 गोष्टी घ्यायच्या आहेत. एकतर पालक किंवा मूग डाळीचं सूप, ज्याची रेसिपी परत एकदा मी दिलेली आहे. दुसरं म्हणजे मसूरचं सूप, म्हणजे डाळींचं सूप हे बऱ्यापैकी पोट भरायला मदत करतं. त्याची रेसिपीज तुम्ही यूट्यूबवरून घेऊ शकताच. बरेच जण मूग डाळीचं, मसूर डाळीचं असं सुद्धा सूप करतात, कडधान्याचं सूप करतात, तेही तुम्ही करू शकता. यानंतर अजून एक ऑप्शन म्हणजे डाळ मेथी किंवा डाळ पालक. पातळ डाळ आणि त्याच्यामध्ये मेथी किंवा पालक घालून तुम्ही हे 1 बाउल किंवा 2 बाउल घेऊ शकता. पोट भरतं आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे फायबर्स भरपूर जातात. यानंतर अजून एक ऑप्शन देते की आपण ताकातली पालेभाजी करतो ना, थोडंसं बेसनचं पीठ लावून, तशी सुद्धा तुम्ही मेथी किंवा पालकची भाजी सुद्धा घेऊ शकता. 1 ते 2 ऑप्शन तुम्ही पोट भरेपर्यंत अगदी नक्की घेऊ शकता. आता हा झाला पूर्ण दिवसभराचा डाएट प्लॅन. हे तुम्हाला 1 दिवस, 2 दिवस, 3 दिवस तुम्ही करू शकता. परत एकदा सांगते की हे डाएट प्लॅन हा जो आहे हा 3 दिवसापेक्षा जास्त करू नका आणि 3 दिवसामध्ये तुम्ही हा डाएट प्रोग्राम केल्यानंतर त्याचा रिझल्ट मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि सगळ्यात महत्त्वाचं की ज्यांना शुगर आहे किंवा ज्यांना बीपी आहे, ज्यांचा एज खूप जास्त आहे, अशा लोकांनी तुमच्या फिजिशियनना कन्सल्ट करून मगच हा डाएट प्लॅन करा, अदरवाईज करू नका. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला नक्की सांगा. अशाच व्हिडिओसाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.